तीन अंश एक मेगाहर्ट्सवर तसंच news on A I R या मोबाईल ॲपवर आपण ऐकता आहात आकाशवाणीच्या सातारा केंद्राचं प्रसारण. सायंकाळचे सात वाजून तीस मिनिटं झाली आहेत. आता प्रसारित करीत आहोत आमच्या शेतकरी बंधू भगिनींसाठीचा कार्यक्रम आमची शेती आमचा परिसर. शेतकरी मित्रांनो नमस्कार. मंडळी, आज आहे बुधवार, भारतीय सौर दिनांक नऊ माघ शके एकोणीसशे सेहेचाळीस, दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. कार्यक्रमात सुरुवातीला आजचा सुविचार. पाणलोट विकास करूया, सुंदर गाव बनवूया. सुविचार पुन्हा एकदा, पाणलोट विकास करूया, सुंदर गाव बनवूया. कार्यक्रमात आता यानंतर तज्ज्ञ मार्गदर्शन अंतर्गत मुक्काम पोस्ट सोनगाव तालुका जावली येथील कृषी सहाय्यक भानुदास चोरगे यांची आंबा बागेतील परागीभवन आणि फळधारणा वाढवण्यासाठीचे उपाय याविषयी सुप्रिया मोरे यांनी घेतलेली मुलाखत ऐकूया.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. आमची शेती आमचा परिसर कार्यक्रमात तुमचं स्वागत. शेतकरी बंधू भगिनींनो, आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये फळबागांचं क्षेत्र एक चांगल्या प्रकारे आहे. बरेचसे शेतकरी फळबागांमध्ये एक चांगल्या प्रकारे उत्पन्न घेत आहेत. उत्पादन घेऊन आपला एक शेतीपूरक व्यवसाय म्हणून सुद्धा या फळबागेकडे पाहिलं जात आहे. शेतकरी बंधूंनो, दोन तीन महिन्यांनी आपल्या बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात दिसेल तो आंबा आणि आंब्याला आपण फळांचा राजा म्हणतो. या वर्षीची जर खरीपाची परिस्थिती पाहिली तर पाऊस काळ थोडासा लांबल्यामुळं बऱ्याचशा गोष्टींमध्ये बदल आपल्याला दिसत आहेत. तसाच बदल हा आपल्या आंब्याच्या बागेमध्ये सुद्धा दिसला असेलच. आंब्याची फळगळ रोखणं, परागीभवन करून फळधारणा वाढवणं आणि उत्पादन चांगल्या प्रतीचं घेणं, शेतीमाल चांगल्या प्रतीचा पिकवणं किंवा आंब्याची क्वालिटी मेंटेन ठेवणं सध्याचा हा काळ तो आहे आणि त्या काळामध्ये योग्य पद्धतीने आपल्या झाडाची काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. तर ही फळधारणा वाढवण्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजेत, परागीभवनासाठी काय काय घरगुती उपाय आपण करू शकतो किंवा जर फवारणी असतील तर फवारण्यांचं वेळापत्रक कसं जपलं पाहिजे, विद्राव्य खतांच्या मात्रा कशा दिल्या पाहिजेत, छाटणीचं तंत्र कसं असलं पाहिजे, अन्नद्रव्याचा पुरवठा कसा केला पाहिजे, या सर्व गोष्टींचा आढावा आज आपण आपल्या मुलाखतीच्या अंतर्गत करून घेणार आहोत. आणि याविषयीची माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत जावली तालुक्यातील सोनगावचे कृषी सहाय्यक भानुदास चोरगे सर. चोरगे सर, सगळ्यात पहिल्यांदा तुमचं स्वागत, नमस्कार.
नमस्कार.
चोरगे सर, आता सध्याची परिस्थिती किंवा खरीपाचा हंगाम पाहिला तर त्याचा फटका सुद्धा आंब्याच्या बागेवर बसलेला आहे, जाणवतोय तो आपल्याला.
झालेला आहे.
कारण जिथं मोहराचं प्रमाण वाढायला होतं तिथं फुटीचं प्रमाण वाढलं आणि मोहराचं जो कालावधी येण्याचा आहे तो लांबणीवर गेलेला आहे. सद्यस्थिती काय आहे आपल्या आंबा बागांची?
यावर्षी आंबा बागांना उशिरा थोडासा मोहर आला आणि त्याचं कारण असं होतं की थंडी सुद्धा उशिरा चालू झाली थोडीशी, आणि काय झालं की त्याच्यामुळं जिब्रेलिन ॲसिडचं जे प्रमाण आहे आंब्याच्या पानामध्ये आणि पुढच्या शेंड्याकडील भागात ते वाढल्यामुळं आंब्याला पालवी फुटली आणि मोहर याला थोडंसं उशीर झाला.
हो, बरोबर, उशीर झाला. बरं, आता हा उशीर आलेला मोहर आहे तो आपल्याला टिकवायचा सुद्धा आहे, कारण वातावरण सडनली चेंज होत आहे. कधी थंडी वाढतीये, कधी उष्णता जाणवतीये, कधी ढगाळ वातावरण येत आहे आणि या वातावरणामध्ये जो मोहर आहे तो टिकवणं आणि फळधारणा वाढवणं हा सगळ्यात मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिलाय. मग सुरुवातीला आपण ही जी फळगळ आहे किंवा हे मोहर आहे त्या मोहराच्या नियोजनाविषयी काय सांगाल?
सर्वप्रथम बघूया की आपण फळगळ आणि त्याची कारणं, त्याचा उपाय काय करता येतील.
हम्म,
तर काय होतं की हल्ली शेतकरी व्यवस्थित कुणाचा सल्ला न घेता कृषी सेवा केंद्रात जाऊन कीटकनाशकं स्वतःच्या मनानं आणतात आणि अतिशय मोठ्या प्रमाणात फवारतात.
बरोबर.
मग त्याच्यामुळे काय होतंय की आंब्यामध्ये तुडतुडे, फुलकिडे, मिजमाशी ह्या ज्या किडे आहेत याच्यामध्ये त्या कीटकनाशकाबद्दल प्रतिकार क्षमता निर्माण होती.
हम्म हम्म
म्हणजे एकच एक कीटकनाशक जर एकाहून दोन वेळा वापरलं, एक कीटकनाशक दोन वेळा फवारायचं नाही, पुढच्या वेळेस दुसरं कीटकनाशक घ्यायचं, तर ती प्रतिकार क्षमता निर्माण होती आणि त्याच्यामुळे ती कीड नियंत्रणात येत नाही.
बरोबर. हम्म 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 हम्म
वातावरणातल्या बदलामुळे पण अनियमित मोहर येत आहे.
हम्म
आंब्याला नियमित मोहर येण्यासाठी आता कल्टारचा वापर करतात.
हो.
ते ॲक्च्युली तीन ते चार मिली प्रति झाड वापरायचं आहे, पण शेतकरी जास्त मोठ्या प्रमाणात त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात वापरतात.
हम्म हम्म
दहा मिली पंधरा मिली सुद्धा काय काय शेतकरी वापरतात किंवा मोहर येईल म्हणून, आणि फवारणीला सुद्धा कल्टार वापरतात.
हम्म हम्म
मग त्याच्यामुळे काय होतंय की वाढ निरोधक मोठ्या प्रमाणात जर फवारलं गेलं किंवा जमिनीतून दिलं गेलं तर ते तुडतुड्यांना अंडी घालण्यासाठी पोषक वापर तिथं वातावरण तयार होते आणि मग ते आखुडा आणि घट्ट मोहर येतोय, मग त्याच्यामध्ये ते किडी लपून राहतात.
हम्म हम्म बरोबर.
आणि शेतकरी फवारा करताना सुद्धा पिचकारीनं, कारण झाड खूप उंच वाढलेलं असते, दहा मीटरपेक्षा झाड उंच असेल तर ते असं तुषार पद्धतीनं फवारा केला जात नाही झाडावर.
हम्म हम्म बरोबर.
झाडाची उंची छाटणी झाल न झाल्यामुळे मेंटेन राहत नाही आणि त्यामुळे पिचकारीमुळे ते पाणी वर आंब्यावर जाते आणि परत गळून खाली पडते.
हम्म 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 बरोबर.
ते फवारा पानाला चिकटून राहायला पाहिजे, तुषार पद्धतीनं फवारणी झाली पाहिजे. शेतकऱ्यांनी दर तीन साडेतीन वर्षातनं एकदा झाडाची छाटणी करून त्याचं व्यवस्थापन, योग्य उंचीचं व्यवस्थापन किंवा सूर्यप्रकाश पूर्ण झाडामध्ये कसा पसरेल याची काळजी घेतली पाहिजे.
हम्म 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 हम्म
फांद्यामध्ये फांद्या गुंतल्या नाही पाहिजे.
विरळणी व्यवस्थित करायची, मधला टॉप छाटायचा, वरून सूर्यप्रकाश पूर्ण झाडामध्ये पोचला पाहिजे आणि खालच्या फांद्या ज्या असतात ते एकाडे एक छाटून तीन वर्षातनं एकदा एकाडे एक फांद्या छाटायच्या आणि त्याची विरळणी करायची.
बरोबर, अगदी खरं.
अशा पद्धतीनं आपण करू शकतो.
म्हणजे कीटकनाशकाचा अतिवापर सुद्धा हा धोकादायक आहे जर आपल्याला फळगळ थांबवायची असेल तर.
आहे, निश्चित
म्हणजे आपण चुकीच्या पद्धतीनं कुठल्या गोष्टी करत नाही ना किंवा अतिरेक कुठल्या गोष्टीचा करत नाही ना, याच्याकडे पण शेतकऱ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे.
काळजी घेतली पाहिजे.
मग ह्याच्यामध्ये जसं तुम्ही सांगितलं की कीटकनाशकामध्ये एक प्रतिकारक शक्ती निर्माण होते तेच तेच कीटकनाशक वापरल्यामुळं.
परत परत वापरले की होत असते.
मग त्याच्यासाठीच्या जसं तुम्ही सांगितलं की आत्ता जे कीटकनाशक वापरलं ते लगेच न वापरणं हे शेतकऱ्यासाठी फायद्याचं आहे, किंवा जर कीड आली आहे, रोग आलाय तर लगेच कृषी सेवा केंद्रात जाऊन कीटकनाशक खरेदी करण्यापेक्षा त्याचं नियोजन कसं करता येईल याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणजे थोडक्यात शेतकरी बंधूंनी वेळापत्रक राखणं गरजेचं आहे.
बरोबर.
मग जर कीटकनाशकांच्या फवारण्यांचं वेळापत्रक सांगायचं असेल तर ते कशा पद्धतीने शेतकऱ्यांनी राखणं गरजेचं आहे?
राहुरी कृषी विद्यापीठाच्या शिफारशीप्रमाणे आपण जी पहिली फवारणी शिफारस केलेली विद्यापीठानं ती करपा रोगासाठी आहे.
हम्म
आजॅक्सची ट्रॉबिन म्हणजेच बाजारामध्ये ॲमिस्टर नावानं जे बुरशीनाशक मिळतं ते दहा मिली दहा लिटर पाण्यात घ्यायचं. दुसरी फवारणी तुडतुडे आणि भुरीसाठी आहे, त्यासाठी इमिडॅक्लोप्रिड तीन मिली अधिक सल्फर पंचवीस ग्रॅम दहा लिटर पाण्यात अशा पद्धतीनं घ्यायचं. आता इमिडॅक्लोप्रिड म्हणजे कॉन्फिडॉर, टाटामिडा या नावाने मिळू शकतं बाजारामध्ये.
हम्म
आम्ही कंपनीचं कुठल्याही शिफारस करत नाही म्हणून ती नावं सांगायची असतात शेतकऱ्यांना. दुसऱ्या फवारणीनंतर तिसरी जी फवारणी आहे ती भुरी रोगासाठी, त्यासाठी पाण्यात विरघळणारं गंधक असते ऐंशी टक्के, ते पंचवीस ग्रॅम दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करायची.
हम्म हम्म
चौथी फवारणी जी आहे ते डिनोकॅप अठ्ठेचाळीस टक्के मिळतं, ते पाच मिली दहा लिटर पाण्यात बाजारात कॅराथेन नावाने मिळू शकतं, त्याची फवारणी घ्यायची.
हम्म हम्म हम्म
पाचवी फवारणी आहे ती तुडतुडे भुरीसाठी पेनकोनेझॉल दहा टक्के पाच मिली दहा लिटर पाण्यात, ते टोपास नावाने बाजारात मिळतं किंवा इतर नावानं पण कंपनीच्या ब्रँडप्रमाणे असू शकतं. तर याप्रमाणे याची फवारणी करायची.
हम्म
आता विद्यापीठानं केशर आंब्याच्या शिफारसीमध्ये उभयलिंगी फुलाचं प्रमाण वाढायसाठी, फलधारणा आणि उत्पादन वाढवण्यासाठी एक टक्का पोटॅशियम डायहायड्रोजन फॉस्फेटची शंभर ग्रॅम दहा लिटर पाणी मोहर फुटण्याच्या वेळी आणि त्यानंतर एक महिन्यानी एक टक्का पोटॅशियम नायट्रेट शंभर ग्रॅम दहा लिटर पाण्यात फवारणी करावी म्हणून शिफारस केलेली आहे.
हम्म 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 अच्छा,
या पद्धतीनं जर फवारणीचं नियोजन केलं प्रिकॉशन म्हणून तर जास्त प्रमाणात कुठले रोग किंवा किडे येणार नाहीत. आंब्यामध्ये मेन जे रोग आणि किडे असतात ते तुडतुडे, फुलकिडे आणि भुरी ह्या तीनच गोष्टी असतात.
खरंय,
त्यांचं नियंत्रण झालं तर मग काय होऊ शकत नाही, चांगल्या पद्धतीनं उत्पादन घेऊ शकतो.
चांगल्या पद्धतीनं आपण उत्पादन घेऊ शकतो, हंगाम साधू शकतो. खरंय सर. अजून एक महत्वाचा प्रश्न, आपण फळधारणेकडे तर जाऊया किंवा खतांच्या नियोजनाकडे पण जाऊया. आता सध्या काही काही वेळा काही काही बागांमध्ये असं जाणवतं की एका झाडाला फळधारणा राहण्याचं प्रमाण पण कमी असतं. हा जो बदल होतोय त्या बदलाची कारणं नेमकी काय आहेत, एक अनुभवावरून काय सांगाल?
आता त्याच्यामध्ये कसं असतंय, हापूस आंब्याला एक वर्षाआडच मोहर येतो, हापूसची लागवड जास्त आहे.
बरोबर. हो.
केशर जे आहे त्याला दरवर्षी मोहर येतो.
हम्म.
पण काही ठिकाणी असं होतं की इतर व्हरायटींना सुद्धा दुसऱ्या वर्षी येताना थोडासा मोहर कमी येतो, त्याच्या पुढल्या वर्षी जास्त येतो.
कमी येतो. हम्म. हम्म हम्म हम्म.
मग काय होतं की मोहर आलाय त्याच्या दुसऱ्या वर्षी त्या झाडामध्ये जिब्रेलिनचं प्रमाण वाढतं, त्यामुळं पालवी फुटते.
वाढतं.
ज्या वेळेस जिब्रेलिनचं प्रमाण वाढतंय त्यावेळेस तुम्ही सायटोकायनिन जे वाढ निरोधक औषध आहेत लिव्होसिन सारखी, तर त्याचं एक पंधरा लिटर पाण्यात तीस मिली फवारणी घेतली पालवी याच्या एक पंधरा नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबरच्या दरम्यान, तर ती पालवी येत नाही, पालवीची वाढ थांबते आणि त्या ठिकाणी मोहर यायला सुरुवात होते.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. मोहर यायला सुरुवात होते. बरं, याच्यामध्ये खतांचा रोल किती महत्वाचा आहे? जर अशा प्रकारचं जर म्हणजे एक वर्ष मोहर कमी येतोय आणि जिब्रॅलिक ऍसिड वाढल्यानंतर दुसऱ्या वर्षी मोहर चांगला येतोय, म्हणजे थोडं खतांचं नियोजन सुद्धा शेतकरी बंधूंनी व्यवस्थित करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
मग जर दरवर्षीप्रमाणे प्रति झाडाचा जर विचार केला पूर्ण वाढ झालेल्या झाडासाठी, तर खतांचं नियोजन त्या झाडासाठी कसं असणं महत्वाचं आहे?
त्यासाठी एक पाच वर्षाच्या पुढची जी झाडं आहेत त्यासाठी दरवर्षी एका झाडाला पन्नास किलो चांगलं कुजलेलं शेणखत किंवा लेंडीखत किंवा कंपोस्ट खत जे उपलब्ध असेल ते, आणि त्याच्यामध्ये पंधराशे ग्रॅम नत्र म्हणजे ते युरियातून द्यायचं असतंय, ते नत्र दोन वेळा बघून द्यायचं, जूनमध्ये आणि सप्टेंबरमध्ये.
हम्म. हम्म हम्म. हम्म.
तर तो तीन किलो युरिया जे आहे तर तीन दीड किलो जूनमध्ये, दीड किलो सप्टेंबरमध्ये, सिंगल सुपर फॉस्फेट तीन किलो जूनमध्येच द्यायचा आणि सल्फेट ऑफ पोटॅश एक किलो हे सुद्धा जूनमध्ये द्यायचं, आणि निंबोळी पेंड उपलब्ध असेल तर ती सुद्धा तुम्ही एक किलो देऊ शकता प्रति झाड.
हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म. बर बर.
अशा पद्धतीनं जर नियोजन केलं तर ते अन्नद्रव्य व्यवस्थापन व्यवस्थित होते आणि झाडाची वाढ चांगली होते.
हम्म. हम्म. म्हणजे जर शेतकरी बंधूंना एप्रिल मे मध्ये मार्च पासून उत्पादन घ्यायचं असेल तर खतांचं नियोजन मात्र त्यांनी जून जुलैमध्ये करणं गरजेचं आहे, तरच आपल्याला चांगल्या पद्धतीची फळधारणा होऊ शकते.
जून जून पासून केलं पाहिजे.
बरं, तर हे जसं तुम्ही सांगितलं की मोहर आल्यानंतर तीन किडींचा त्रास फार मोठ्या स्वरूपात होतो आणि त्या किडींची प्रतिकार क्षमता कमी करण्यासाठी फवारण्या पण त्याच पद्धतीच्या करणं गरजेचं आहे. पण जेव्हा फळं येतात आणि फळांची वाढ व्हायला सुरुवात होते तेव्हा पण फळगळीचं प्रमाण खूप मोठ्या स्वरूपात होतं, मग त्याच्यावरचे काही उपाय आहेत का?
आहेत की आहेत की फळगळीची जी कारणं आहेत त्याच्यामध्ये खताची कमतरता, जर आपण खतं जूनमध्ये व्यवस्थित दिली असतील तर खताची कमतरता अजिबात जाणवणार नाही.
खरंय, जाणवणार नाही.
वातावरण उष्ण कोरडे झालं असेल तरी सुद्धा फळं गळू शकतात.
हम्म.
बागेला पाण्याची कमतरता म्हणजे आपण काय करतो की मोहर येईपर्यंत पाण्याचा ताण देतो, पाण्याचा ताण दिलेला असतोच, मग जर मोहर आल्यानंतर पाणी देणं गरजेचं असतं.
बरोबर. हम्म खरंय खरंय.
जर झाडाला पाणी नसेल तर तो मोहर गळून जातो.
हम्म.
जरुरीपेक्षा जास्त पाणी दिलं तरी त्याचं ते अन्नद्रव्य घ्यायची जी क्रिया असते ती थांबती, मुळांची क्रिया, आणि तिथून सुद्धा अन्नद्रव्य मिळत नाहीत, त्यामुळे सुद्धा फळगळ होऊ शकते. जरुरीपेक्षा जास्त फळे झाडावर आली तरी झाड स्वतःच गाळून टाकतं.
हम्म.
म्हणजे त्याच्या मुलांचं जर ते पोषण करू शकत नसेल तर ते स्वतःच फळ गाळून टाकतं.
खरंय.
म्हणजे आपण किती औषध मारा, त्याच्या शरीरामध्ये जर अन्नद्रव्य व्यवस्थित नसतील झाडाच्या खोडामध्ये किंवा आपण अगोदर दिलेली नसतील तर ते झाड स्वतःच फळ गाळून टाकतं.
हम्म. हम्म.
म्हणजे शेतकऱ्यांना ते सुद्धा गरजेचं आहे की आपण जर अन्नद्रव्य दिलीच नाहीत आणि नुसतं कीटकनाशक बुरशीनाशक फवारत राहिलो तर फळं ठेवणार नाही झाड, ते झाड स्वतःच गाळून टाकणार.
बरोबर. हम्म. हम्म. खरंय. बरोबर.
तर त्याच्यासाठी काय करायचं असतंय की फळ धारणा झाली की लगेच पाणी द्यायला सुरुवात करायचं.
हम्म.
पंधरा ते एकवीस दिवसानं बागेला पाणी असेल उपलब्ध तर द्यायचं, नसेल ज्या ठिकाणी तर त्या ठिकाणी पालापाचोळ्याचं आच्छादन करायचं. म्हणजे ते जमिनीत असणारं पाणी त्या झाडाला उपलब्ध होईल, हे होऊन जाणार नाही, उन्हानं उडून जाणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
युरियाची मात्रा जी आपण तीन किलो खरीपला शिफारस केलेली आहे ती अर्धी अर्धी दोन वेळा द्यायची, दीड किलो जूनमध्ये, दीड किलो सप्टेंबरमध्ये.
हम्म. हम्म.
आणि फळे साधारण ज्वारीच्या किंवा वाटाण्याच्या आकाराची व्हायला लागली की त्यावेळेस फळगळ जास्त प्रमाणात होते.
हो हो.
तर त्यावेळेस एन ए ए म्हणजे प्लॅनोफिक्स म्हणून एक बाजारामध्ये मिळतं संजीवक, ते वीस पी पी एम म्हणजे साडेचार मिली, दहा लिटर पाण्यात साडेचार मिली आणि दीड टक्के युरिया, दीड टक्के युरिया म्हणजे शंभर लिटर पाण्यात दीड किलो युरिया या प्रमाणात घ्यायचा आणि याची फवारणी करायची.
हम्म. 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 हम्म.
आंब्याला साधारण मोहर आल्यापासून फळे काढणीपर्यंत एकशे पंचवीस दिवस लागतात.
बरोबर.
तर त्या कालावधीत सूक्ष्म अन्नद्रव्याच्या दोन फवारण्या घ्यायच्या चिलेटेडमध्ये, कुठलेही मायक्रोन्यूट्रन्स घ्या.
हम्म. हम्म. हम्म.
तर या पद्धतीनं जर फवारण्या घेतल्या तर फळगळ थांबू शकते.
अगदी अगदी खरंय. मग ह्याच्यामध्ये छाटणीचं तंत्र किती महत्वाचं आहे आणि त्याच्या वेळा जपणं किती गरजेचं आहे?
छाटणीचं तंत्र फार महत्वाचं आहे. त्याच्या ज्या वेळा आहेत त्या तुम्ही छाटणी धारदार हाताने करायची, म्हणजे ती फांदी तोडताना फासाटली नाही पाहिजे.
हम्म.
म्हणजे ती जर जसं त्याचा हाडाला डॅमेज झालं तर ते मोडू शकतं आतपर्यंत झाडाचं, जसं माणसाचं हाड तसं झाडाचं हाड.
बरोबर. हम्म. खरंय खरंय. हम्म. हम्म. खरंय खरंय.
मग त्यामुळं ते जे छाटणीच्या वेळा आहेत ते फेब्रुवारी मार्च किंवा सप्टेंबर ऑक्टोबर या वर्षातनं दोन वेळा आपण करू शकतो.
हम्म.
धारदार शस्त्रानं किंवा करवतीनं छाटणी करायची, त्याच्यावर बोर्डो पेस्ट आणि क्युनॉलफॉस याची एक टक्का बोर्डो पेस्ट क्युनॉलफॉस दहा लिटर पाण्यात तीस ते चाळीस मिली या प्रमाणात मिसळून झाडावर फवारणी घेतली तर छाटणीचं व्यवस्थापन व्यवस्थित होऊ शकतं. फक्त छाटणी करताना काय करायचं की सूर्यप्रकाश पूर्ण झाडावर कसा पोहोचेल, मधला टॉपचा शेंडा छाटणे आणि एकाड एक फांद्या आजूबाजूच्या छाटणे, त्याला डेऱ्यासारखा आकार देणे.
आणि भविष्य हम्म. हम्म. हम्म.
दोन झाडामध्ये जर घन लागवड असेल तर किमान दोन ते तीन फूट तरी हवा खेळती राहायला किंवा फवारणी करताना शेतकऱ्याला अडचण येऊ नये अशा पद्धतीचं अंतर ठेवायचं.
बरोबर बरोबर.
कारण घन लागवड करायची म्हटलं की शेतकरी पाच बाय पाच मीटरपेक्षा सुद्धा अति घन लागवड करतात आणि फवारताना मधनं फिरता येत नाही, हवा खेळती राहत नाही.
हो हो.
वातावरण जास्त आर्द्रता झाल्यामुळे तिथं कीड रोगाचं प्रमाण वाढतं, त्यामुळं हवा खेळती राहील एवढी छाटणी करायची.
अगदीच. बरोबर. म्हणजे झाडांमधलं अंतर महत्वाचं आहे. दोन रोपातलं अंतरच मुळात घेताना चांगल्या पद्धतीचं घेतलं तर आपल्याला हे सूर्यप्रकाश किंवा हवा खेळती राहणं, रोगराईचं प्रमाण कमी होणं, या सगळ्या गोष्टी मिटल्या जाऊ शकतात. सर, परागीभवन हा एक महत्वाचा मुद्दा आहे याच्यामध्ये. म्हणजे फळगळ किंवा फळ लागायच्या अगोदरचा तो भाग आहे की परागीभवन आपल्या बागेमध्ये व्यवस्थितरित्या होणं गरजेचं आहे. त्या दरम्यान शेतकऱ्यांनी काय काळजी घेणं अपेक्षित आहे?
ज्यावेळेस परागीभवनाची प्रक्रिया चालू होते, म्हणजे फुलं आल्यानंतर एक आठ दहा दिवस ते परागीभवन चालू असतं, तर त्या वेळेमध्ये शेतकऱ्यांनी कोणतंही कीटकनाशक रासायनिक फवारणी करायची नाही.
हम्म. बरोबर. हम्म.
जर तशी आवश्यकता भासली तर संध्याकाळी पाच नंतर ज्यावेळेस मधमाशा परत जातात त्यावेळेस करायची, फवारणी घ्यायचीच नाही.
बरोबर.
दुसरी गोष्ट, तुम्ही दहा लिटर पाण्यात शंभर ग्रॅम गूळ टाकून एखादी फवारणी गुळाची घेऊ शकता.
हम्म.
जर बागेत गोड वास आला तर त्यामुळे सुद्धा मधमाशांचं प्रमाण वाढतं, ती सकाळी फवारणी घ्यायची.
बर.
तिसरी गोष्ट, आता ऊसाची गुऱ्हाळ चालू असतात ह्या वेळेत, मग ते ऊसाच्या गुऱ्हाळाचं जे पाचट असते, ऊसाचं पाचट, ते सुद्धा पाचट आपण आंबा बागेत एकरभर बाग असेल तर एक बैलगाडीभर पाचट आणला आणि ते आंब्याच्या झाडाच्या खोडाजवळ ते पाचट ठेवून दिलं तर त्याच्या गोड वासानं सुद्धा मधमाशा किंवा घरगुती माशा आकर्षित होतात आणि त्या सुद्धा परागीभवन करायला मदत करतात.
हम्म हम्म हम्म. अगदी. म्हणजे कीटकनाशकाची फवारणी त्या काळात न करणं किंवा योग्य वेळेत करणं हे गरजेचं आहे की जेणेकरून मधमाशा असतील किंवा माशा असतील त्यांना त्याची इजा होऊ नये आणि परागीभवनाची जी क्रिया आहे ती थांबू नये किंवा मंदावू नये.
हा हा मधमाशीची पेटी सुद्धा वापरू शकतात शेतकरी, ज्यांना शक्य आहे त्यांना, पण सगळ्यांना शक्य होत नाही, त्यामुळं उपलब्धता त्याची फार कमी आहे.
हम्म. हम्म. अगदीच खरं.
आता मी म्हणेन, पण ते मधमाशांच्या पेट्या शेतकऱ्यांनी आणणं करणं ह्या गोष्टी फार म्हणजे
थोड्याशा खर्चिक आहेत आणि ज्यांना घरगुती पद्धतीने या गोष्टी जशा तुम्ही सांगितल्या त्या घरगुती पद्धतीच्या किंवा कमी खर्चाच्या गोष्टी जरी केल्या तरी परागीभवनाचा वेग हा वाढवू शकतो.
खर्चिक आहे, पडू शकतो.
सर, याच्यामध्ये खतं जसं आपण सांगितलं की जून जुलैच्या दरम्यान खतं योग्य पद्धतीने जर गेली तर फळधारणा किंवा फळगळीचं प्रमाण कमी होऊ शकतं आणि एक चांगल्या प्रतीचं उत्पादन झाड आपल्याला देऊ शकतं. ठिबक सिंचनाचा वापर पण शेतकरी बऱ्यापैकी करतायत. मग ठिबक सिंचनातून जर विद्राव्य खतांच्या मात्रा द्यायच्या असतील तर त्याच्या काही वेळा किंवा त्याचं काही प्रमाण आहे का?
आहे ना, तसं शेड्यूल आहे. तर आपण झिरो झिरो पन्नास अधिक युरिया याची शिफारस आहे ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात.
हम्म हम्म हम्म
तर झिरो झिरो पन्नास हे एकरी पंचवीस ग्रॅम आणि युरिया साडेबारा किलो हे ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात द्यायचं आहे आपल्याला.
हम्म हम्म
दुसरं शिफारस आहे पंधरा नोव्हेंबर ते मोहर निघेपर्यंत अठरा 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 अधिक युरिया, अठरा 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 एकरी पंचावन्न किलो आणि युरिया पंचवीस किलो.
हम्म हम्म
याच्यामध्ये काय करायचंय की आठवड्या आठवड्याच्या अंतरानं हे सोडायचंय पंधरा नोव्हेंबर पासून मोहर निघेपर्यंत.
हम्म हम्म
तर एका आठवड्याला अठरा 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 साडे तेरा किलो आणि युरिया आहे तो साडेसहा किलो या प्रमाणात द्यायचा तो मोहर निघेपर्यंत.
हम्म
तिसरी शिफारस आहे ती पंधरा डिसेंबर ते सात जानेवारी पर्यंत याच्यामध्ये सतरा चव्वेचाळीस शून्य याची शिफारस आहे.
हम्म हम्म हम्म
हे एकरी पंचवीस किलो द्यायचं आहे.
हं, हं, हं.
तर ते पंधरा डिसेंबर पासून सात जानेवारीपर्यंत हे देताना दर आठवड्याला साडेआठ किलो हे द्यायचं. चौथी शिफारस आहे ती फळधारणा ते फळवाढीच्या अवस्थेत चौदा जानेवारी ते साधारण अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत, यासाठी झिरो झिरो पन्नास अधिक युरिया, हे झिरो झिरो पन्नास आहे ते चाळीस किलो एकरी आणि युरिया वीस किलो एकरी.
हं. हं, हं, हं.
तर हे देताना आठवड्याच्या फरकाने द्यायचं आहे, आठ आठ दिवसाच्या, म्हणजे चौदा जानेवारीपासून अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत झिरो झिरो पन्नास हे साधारण साडेसहा किलो आठवड्याला आणि साडेतीन किलो युरिया आठवड्याला, असं दोन्ही एकत्र.
हं. हं.
आणि तेथून पुढे जी पुढची शिफारस आहे ती फळ पक्वता अवस्था होईपर्यंत, म्हणजे सात मार्च ते एकतीस मार्च पर्यंत फळाचा पक्वता कालावधी असतो.
बरोबर.
ह्या कालावधीत झिरो झिरो पन्नास हे एकरी पंचवीस किलो द्यायचं आहे आणि हे आठवड्याला सोडायचं आहे सात मार्च पासून ते एकतीस मार्च पर्यंत, हे साधारण आठवड्याला साडेआठ किलो.
हं. बर.
म्हणजे ह्या शिफारसी विद्यापीठाच्या नाहीत, ह्या कंपनीने किंवा शेतकऱ्यांनी स्वतःच्या प्रयोगातून प्रयोगातून, कारण विद्यापीठ हे अजून त्यांनी विद्राव्य खताच्या शिफारसी दिलेल्या नाहीत, त्यांच्यावर प्रयोग चालू आहेत, ते पोषक शेतकऱ्यांच्या अनुभवानुसार आहे.
स्वतः अभ्यास करून. हं. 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 पण शेतकऱ्यांच्या अनुभवानुसार आपण या वेळापत्रकं राखलेली आहेत. म्हणजे हे जे आपण प्रमाण सांगितलं ते शेतकऱ्यांनी ज्या नोंदी ठेवलेल्या आहेत त्या नोंदीनुसारच्या.
हा, त्याच्यातून आणि कंपनीने शिफारस केलेली शेतकऱ्यांच्या प्रयोगातून हे ह्याचा चांगला रिझल्ट आहे.
हं. बर बर.
काय होतं की साधारण ऐंशी टक्के शेतकरी हे कोरडवाहू आंबा पीक घेणारे आहेत.
हो हो.
एक दहा वीस टक्के शेतकरी त्यांच्याकडे आंबा पिकाला ड्रीप आहे, त्यामुळे सगळेच शेतकरी हे ड्रीपनं विद्राव्य खतं देऊ शकत नाहीत.
हं. ड्रीपनं करू शक हं, हं.
मग ते बऱ्यापैकी जे जास्त शेतकरी आहेत ते विद्राव्य खताच्या फवारणीतून खतं देऊ शकतात.
बरोबर.
कारण जर तुम्ही जूनला खताचं व्यवस्थित जर हे केलेलं नसेल, खतं दिलेली नसतील किंवा राहिले असतील, कारण आता डोंगरपड जागेत किंवा डोंगर उताराला शेतकरी एवढं सगळं शेणखत किंवा बाकीची खतं व्यवस्थापन करू शकत नाही, ते व्यवस्थापन आपण फवारणीच्या खतातून सुद्धा करू शकतो.
हं, हं. खरंय खरंय. करू शकतो. हं.
त्यासाठी काय करायचंय की फुलधारणा होण्यापूर्वी साधारण ऑक्टोबर महिन्यात झिरो झिरो पन्नास अधिक सतरा चव्वेचाळीस झिरो हे झिरो झिरो पन्नास सहा ग्रॅम प्रति लिटर आणि सतरा चव्वेचाळीस झिरो सात ग्रॅम प्रति लिटर ह्याचे ऑक्टोबर महिन्यात फुलधारणेपूर्वी फवारणी करायची, म्हणजे फुलधारणा होईल.
हं, हं. हं. हं.
सतरा चव्वेचाळीस झिरो जर मिळत नसेल तर बारा एकसष्ट झिरो सुद्धा त्याच्याऐवजी आपण वापरू शकतो. दुसरी जी शिफारस आहे ती अठरा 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 हे प्रति लिटर पाच ग्रॅम, अठरा अठरा ऐवजी एकोणीसशे एकोणीस सुद्धा शेतकरी घेऊ शकतात जे उपलब्ध असेल ते.
हं. बर बर. हं.
साधारण हे फुलधारणा होण्यापूर्वी नोव्हेंबर महिन्यात त्याची फवारणी घ्यायची. तिसरी जी शिफारस आहे फुलधारणा होताना ती सतरा चव्वेचाळीस झिरो अधिक अठरा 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 दोन्ही पाच ग्रॅम आणि सहा ग्रॅम फुलधारणा होताना प्रति लिटर, हे जे प्रमाण मी सांगतोय ग्रॅमचं हे प्रति लिटर आहे.
हं. हं, हं. प्रति लिटर प्रमाण आहे.
जर पंधरा लिटरचा पंप असेल तर पंधरा पाचशे पंच्याहत्तर ग्रॅम होईल, दहा लिटर असेल तर पन्नास ग्रॅम होईल.
हम्म. हम्म.
आणि शंभर टक्के फुलधारणा झाल्यावर सतरा चव्वेचाळीस झिरो अधिक झिरो झिरो पन्नास, सतरा चव्वेचाळीस झिरो सात ग्रॅम प्रति लिटर, झिरो झिरो पन्नास सहा ग्रॅम प्रति लिटर हे याची फवारणी घ्यायची.
हम्म. हम्म.
याच्यानंतरची शिफारस आहे ती फळधारणा होताना ती जी आहे ते सतरा चव्वेचाळीस झिरो पाच ते सहा ग्रॅम सरासरी घ्यायचं, ते फळधारणे होताना प्रति लिटर पाच ते सहा ग्रॅम घेऊन त्याची फवारणी करायची.
हम्म. हम्म. बर.
फळ पक्वतेच्या अवस्थेत म्हणजे आता फळधारणा झाल्यानंतर याच्या पुढची फळ पक्वतेच्या अवस्थेत झिरो झिरो पन्नास हे सहा ग्रॅम प्रति लिटर घ्यायचं आणि त्याची फवारणी घ्यायची.
बर. हम्म हम्म हम्म.
आता आपण सर्व फळांची तोडणी एका वेळेस तर आपण करत नाही, टप्प्याटप्प्यात करतो.
बरोबर.
आता काही शेतकऱ्यांना कशी सवय आहे की झाडाला फळ पाड लागला की लगेच फळं काढून घ्यायची आणि एकाच झटक्यात सगळी काढायची.
हम्म. हम्म हम्म. खरंय खरंय.
तर एका वेळेस झाडाला फळं येत नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांनी एका वेळेस फळाची तोडणी करू नये.
सगळीच फळं तोडणी. हम्म.
त्याची विक्रीचं व्यवस्थापन करायला सुद्धा त्यांना फायद्याचं होतं की टप्प्याटप्प्यात फळं काढल्यानंतर तर पहिल्या टप्प्यात जी फळं तयार झाली ती काढून घ्यायची आणि त्यानंतर लगेच राहिलेली फळं चांगली भरायसाठी झिरो झिरो पन्नास प्रति लिटर सात ग्रॅम टाकून त्याची फवारणी घ्यायची.
बरोबर. हम्म.
आता काय होतं, एका वेळेस शेतकरी आता कीटकनाशक, बुरशीनाशक ही बरीचशी औषधं एकत्र फवारतात, मग तो पाण्याचा पीएच सात पेक्षा वाढतो, आठ साडेआठ दहा पर्यंत जातो.
फवारतात. हम्म. हम्म हम्म.
मग तो पीएच वाढल्यामुळे त्या औषधाचा परिणाम काहीच होत नाही पिकावर, उलट पिकं करपतात किंवा त्याचा परिणामच होत नाही.
बर. हम्म.
तर त्यासाठी काय करायचं, आता मी आम्ही स्वतः प्रयोग करून बघितला पाण्याचा पीएच वाढलेला कमी होतोय का नाही पीएच मीटरवर. तर त्यासाठी पंधरा लिटरला एक लिंबू जरी साधं शेतकऱ्यांकडे उपलब्ध असतं, ते एक लिंबू पिळलं की लिंबूमुळे पीएच कमी होतो.
हम्म हम्म हम्म. हम्म.
लिंबू पिळल्याबरोबरच सातच्या खाली पीएच येतो.
बर.
एका पंपाला एक लिंबू टाकलं की मग तो सोपा उपाय आहे.
हम्म.
आता मार्केटमध्ये पीएच मेंटेनन्स हे मिळतंय, औषध मिळतं, स्टिकर मिळतो तसा की पीएच त्याचा मेंटेन राहावा म्हणून दुकानदार शिफारस करतात की हा स्टिकर घेऊन जा, हा हा टाकला की तुमचा पीएच व्यवस्थित होईल.
हम्म. औषध मिळतंय. हम्म हम्म. मेंटेन राहावं. हम्म हम्म.
पण एवढ्या महागाईचं काय गरज नाही, एक साधं करी लिंबू असते ते पंपाला अर्ध किंवा एक लिंबू पिळायचं, पीएच कमी होतो आणि त्याचा चांगला रिझल्ट येतो.
छान. म्हणजे शेतकरी बंधूंनी निरीक्षण करणं गरजेचं आहे मुळात झाडाचं, आपण दिलेल्या कीटकनाशकाचा किती परिणाम होतोय त्याचं, किंवा पाण्याचा पीएच किती आहे, त्याचा उपयोग किती कशा पद्धतीने करतोय, किंवा जे तुम्ही मगाचपासून शेतकऱ्यांचा खर्च वाचावा म्हणून जे छोटे छोटे उपाय सांगताय की जसं परागीभवन होण्यासाठी ऊसाची पाचट अंथरावं किंवा गुळाचं पाणी शिंपडावं, हे जे छोटे छोटे उपाय आहेत, किंवा पीएच कमी व्हायचं आहे तर त्याच्यामध्ये एखादं लिंबू पिळावं, हे उपाय सगळे जे आहेत ते अनुभवातून शेतकऱ्यांचे किंवा प्रयोगातून आलेले आहेत आणि हे चांगले उपाय आहेत की जे घरगुती पद्धतीने शेतकरी करू शकतो. सर, आता जाता जाता म्हणून एक प्रश्न विचारते. आता सध्या बागांची अवस्था पाहिली तर मोहर आलेला आहे, म्हणजे फुलधारणाच्या टप्प्यामध्ये आता आपली बाग आहे असं आपण समजूया, कमी जास्त मागं पुढं पण काही बागा असू शकतात. मग या काळामध्ये शेतकरी बंधूंनी आपल्या बागांची जास्तीत जास्त काळजी कशी घेतली पाहिजे, एक आवाहन म्हणून काय सांगाल की जेणेकरून जे फळाचं उत्पादन आपल्याला जेवढं पाहिजे, जेवढी आपली उत्पादकता आहे त्याचं प्रमाण पण तितकं नाहीये, मग त्यासाठी आवाहन म्हणून काय सांगाल आत्ताच्या घडीला?
आता शेतकऱ्यांनी जर मोहर अवस्था असेल तर पहिल्यांदा भुरी आणि तुडतुडे ह्या रोगाचं नियंत्रण करायचं.
खरंय.
बागेमध्ये पिवळ्या आणि निळे चिकट ट्रॅप लावायचे आठास दोन.
हम्म.
साधारण एका झाडावर एक जरी पिवळा चिकट ट्रॅप लावला किंवा पंचवीस ते तीस एकरी पिवळे चिकट ट्रॅप लावले तरी ते तुडतुड्यांचं प्रमाण कमी होईल.
कमी होऊ शकतं.
आणि याच्यासाठी लाईट ट्रॅप सुद्धा शेतकरी तुडतुड्यांसाठी वापरू शकतात. जिथे लाईटची सोय आहे त्या ठिकाणी पिवळा लाईट ट्रॅप वापरला तर त्या त्यातून सुद्धा तुडतुड्यांचं नियंत्रण होईल.
हम्म. खरंय.
हा, आणि दुसरी गोष्ट, फळं जर लागले असतील शेतकऱ्यांना तर त्यांनी ते फळमाशी ट्रॅप सुद्धा वापरावे, कारण फळमाशीचा प्रादुर्भाव सुद्धा भविष्यात होतो.
हम्म. हम्म.
कारण फळं लहान असतानाच ते जर कंट्रोल झाली तर पुढं औषध मारायची गरज पडत नाही.
अगदी खरंय. सर, अजून एक महत्वाचा प्रश्न, जसं आपण सांगितलं की मार्च महिन्यापर्यंत आपल्याला खतांच्या मात्रा जपायच्या किंवा फवारणीच्या वेळा जपायच्या, या दरम्यान एखाद दुसरा अवकाळी पाऊस पण येऊन जातो आणि त्या दरम्यान सुद्धा आपल्या बागेचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. ते नुकसान टाळण्यासाठी किंवा फळांची जी सेटिंग आहे ते सेटिंग योग्य पद्धतीनं होण्यासाठी शेतकरी बंधूंनी आता काही काळजी घेणं गरजेचं आहे की जेणेकरून भविष्यामध्ये ते होणारं नुकसान आपण टाळू शकतो.
करू शकतो की तसं फळांचे जर ते थोडीशी मजबूती वाढली ना, एक ही जे आपण फवारणीचं शेड्यूल दिले त्याच्यामध्येच आधीमध्ये एखादं पहिलीची फवारणी फळं सेट होताना लहान फळं असताना कॅल्शियम मॅग्नेशियमची एकत्रित फवारणी किंवा कॅल्शियमची पंधरा लिटर पाण्यात एक लिक्विडमध्ये कॅल्शियम असेल ते तीस मिली आणि जर याच्यामध्ये असेल पावडर फॉर्मॅटमध्ये असेल तर एक पन्नास ग्रॅम प्रतिपंपाला टाकून जर फवारणी घेतली तर ते फळांचे देठ मजबूत होतात आणि फळावर ह्या गोष्टीचा काय परिणाम होत नाही फारसा.
हम्म. हम्म. हो हो हो. हम्म. हम्म. हम्म.
साल जाड होते, कॅल्शियममुळे फळाची साल जाड होते आणि जरी गारपीट झाली तरी नुकसान जास्त होत नाही असा अनुभव आहे.
बरोबर. हम्म. बरोबर.
आणि कॅल्शियम फवारणीमुळं का कॅल्शियम नायट्रेट किंवा कॅल्शियम मॅग्नेशियम एकत्रित फवारण्यामुळे जे साका होण्याचं प्रमाण आहे हापूसमध्ये ते सुद्धा कमी दिसते.
हम्म. हम्म. बरोबर. म्हणजे भविष्यात होणारं नुकसान आहे ते आत्तापासूनच आपण थोडंसं सतर्कतेनं त्याच्यावर काम केलं तर एक उत्पन्न आपल्याला झाडापासून जे चांगल्या पद्धतीचं मिळणार आहे किंवा अपेक्षित जे उत्पन्न आहे ते मिळू शकतं. शेतकरी बंधूंनो, मला वाटतंय तुम्हाला लक्षात आलं असेल की परागीभवनापासून फळधारणा आणि फळांची सेटिंग किंवा हंगाम साधेपर्यंत जे जे नियोजन सरांनी तुम्हाला मगासपासून ज्या छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहेत किंवा खतांच्या मात्रांचं वेळापत्रक असेल, कीटकनाशकांच्या फवारण्यांचं जे वेळापत्रक असेल, खतांचा पुरवठा जर कमी जास्त झाला असेल, जून जुलैमध्ये खतं जर द्यायची राहिली असतील तर फवारणी अंतर्गत आपण विद्राव्य खतांच्या मात्रा कशा दिल्या पाहिजेत आणि आपल्या झाडाला चांगल्या पद्धतीची फळं कशी लागतील याचा विचार करणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टी सांभाळणं आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रत्येक झाडाचं निरीक्षण करणं हे अतिशय गरजेचं आहे की जेणेकरून भविष्यात होणारा आपला तोटा हा आपण टाळू शकतो. सर, मला वाटतं शेतकरी बंधू नक्कीच या हंगामात विचार करतील आणि या पद्धतीचं वेळापत्रक आणि फवारण्या करतील अशी आपण आशा करूया.
नक्कीच.
तुम्ही आज इथं आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
आत्ताच आपण तज्ज्ञ मार्गदर्शनांतर्गत आंबा बागेतील परागीभवन आणि फळधारणा वाढवण्यासाठीचे उपाय याविषयी मुक्काम पोस्ट सोनगाव तालुका जावली येथील कृषी सहाय्यक भानुदास चोरगे यांची सुप्रिया मोरे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. बरं आहे तर शेतकरी बंधूंनो, याबरोबरच आजचा आमची शेती आमचा परिसर हा कार्यक्रम आता इथं संपूयात. पुन्हा भेटूया पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.